आणि कोलवारे चार.
हो, तिथेच होत.
रोज व्हिडिओ येते तेवढं बघतोय.
आपले सबस्क्रायबर, खूप जवळचे सबस्क्रायबर.
मित्र माझे झाले.
तर आज वरलच्या गावात आल्या जवला घेऊन
जा तुझा लेक चावीला का फोटो पाडतोय.
कोलिम. तर नेहमीप्रमाणे
हा बघ,
घ्या आता काय ते.
मावशीने चाय आणून दिलंय.
काय बोलायचा त्याला?
येते माझ्या मोबाईल चांगला.
अरे नका सांगते म्हणजे आहे फोटो काढेन
आता
आताच बघून आलो व्हिडिओ.
बाबू.
मग तुम्ही दिसताव त्यांना किती बरा वाटत असेल, तुम्ही दिसताव माझ्या व्हिडिओत ना त्यांना तर.
आई आमची चांगली आहे म्हणून.
मग आपल्याला आपले सबस्क्रायबर नेतात सोबत. त्यांचं नवीनच दुकान आहे ते बनवलेला. तर बोलते दाखवा आमचं दुकान पण. ते दुकान आहे त्यांचं. येऊ का आतमध्ये?
लाईट पण गेले.
आयला हे गणपती मूर्ती पण आहे.
हम्म
गणपतीची मूर्ती पण आहे, जाम जुनी आहे ना. हा बघा दुकान. दुकानात सगळा किराणा माल भेटत. आता काय तुमचा धंदा आहे गणपतीत?
गणपतीचा धंदा नाही, तो मामाचा गणपती आहे. दुकान आपला आहे.
गणपतीत आहे हो, फुल गर्दी होणार इथं. बोललो आता मुंबईकर येतील ना.
गणपती आता मुंबईकर येतील.
हम्म. नमस्कार मित्रांनो, कैसा हो सगळं? स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. तर आता वरळच्या गावात आल्या, आपलं नेहमीचंच गाव असतात. आणि चाय पिवायला घेतले तर आता बैसले. तर बोलू व्हिडिओला सुरुवात करूया आपण. आणि आज जरा जास्ती पाऊस पडलाय आणि या हिरवागार निसर्ग आणि पाऊस अजून बारीक बारीक रिमझिम पडतीच आहे. तर आपण इकडं आलो गावाच्या बाहेर थोडंसं इंट्रो बनवासाठी. आता जाऊया परत गावात. ते इथे काय चालली काय अंकुशदा शूटिंग? आपलं यूट्यूबला चॅनल आहे, माहिती नाही तुम्हाला? यूट्यूबला बघत नाही व्हिडिओ माझ्या तुम्ही? मग ती बनवतय आता, तुम्ही पण दिसलं. चला इथे काय चाललंय. आणि आज आहे श्रावण सोमवार, त्यामुळं काही जास्त जवळ खपल ऐसा वाटत नाही. काय वंश, बरं आहेस ना? भेटायचं पाहिजे.
पन्नास रुपये.
त्याचा पहिलाच गिरेक.
हा नाही जाऊ का? तो का गरीब आम्ही पण खावावं.
ती बालतीन आले आपल्या सामानवालीची मांडा नाही, तिला दे मांदेला.
पन्नास रुपये.
ए, मांदेला खाशील काय? हा, मांदेला नाही खायची?
तुमचा नाही श्रावण?
हा.
मच्छीशिवाय करमत नाही ना?
नाही, मच्छीशिवाय करमत.
नरव्या जारी नाही आहे.
जारी नाही पैसे हा.
मग ही कितीची घाली?
वीस रुपये.
ते वीस रुपयाची.
वो जाम महाग मांडीला मांडीला जाम महाग हो हजार
हा
ते इकडशी थोडंसं गोंगाटाचा आवाज येईल तुम्हाला, कारण आता बारकी पोरं खेळतात इथे का.
रुपये. काय देव पन्नास
आणि एक कमेंट आली, आईला जरा क्लिअर दाखव. हे बघा आता दाखवते तुम्हाला.
दे जाम महाग मांडीला.
तू का रे कुठे दे अच्छा
कोण
हातात तरी आला बा.
आयलो वीस पन्नास पन्नास तू देतात घेतली काय पन्नास रुपये.
हॅलो चल चाय ये तू ये.
बाबा सांगितलं.
हम्म हा बरे आहो ना.
आता आपलं दोघींचं पोटू मी देते तुला आणि तू देतेस कुठे माझ्या जवळ.
अरे बाबा बाबा.
आता आपल्या दोघींचं पोटू
<laughs> माझीच
आपला तुझा लेकूस बघाल आणि माझा लेकूस बघाल.
हो आ कितक्याचा दिलाय?
वीस रुपये
पण माझ्या लेकी म्हणा काय व्हायचा यांनी किती दिवसाने खाताया मग हा असे म्हणा चक्कर दे
हा हो बाई वर्षी
परशी उभ्या कशाला राहिल्या?
बस
दे व्हायचा दे त्यात तुझी ना दे म्हणा.
अजून
<laughs>
हम्म
अशी पाहिजे.
हो सगळी अशीच मागतात
आपला बाबू काय अभय
आई.
हो माझा बारका
होय काय?
हम्म. <laughs>
दोन आला गाडी होणार हा. चल तिकडे चल माझी चल ना मग गाडी इकडे बरं द्यायची
गोरादेवीवर जातो. वा वा
बरं दे बघ आणि चल तू मला काय मला काय नाही.
काय मग खायला हात मारते कुठे आहे
ते इकडे बघा वहिनी कलर काम करतायत, गणपतीची तयारी चालू आहे. <laughs>
काय दे कुठे देऊ का मांडीला देऊ?
मग घे
आणि इकडे साफसफाई चालू आहे वाटते.
ये आम्हाला मच्छी घेऊन ये बुवा. हे रोज मांदेला ते
घ्या पन्नास पन्नास रुपये वाटून
पन्नासची काय दोन पोरी खावायच्या.
इथे
हे बाय टाकले
हम्म
तर दादाच काय लागतं?
<laughs>
पन्नास रुपये
अरे व्हॉट्सअपला देतच मासली घेत होती.
हो
युट्यूबला युट्यूबला
युट्यूबला विक्यातच बोलत होता.
हो काय.
बोलतो युट्यूबला देत नरू मावशीचा फोन कुठे बा हा
<laughs>
कितीची मावशी देते
कुठे पण आहे पन्नासची
ग मना का हाक मारले
ही पन्नासची
मारले हाक.
पिटोरी येते ना दादा का तिकडे गेलो
हो मारले हाक बोलून तर कुठे गेली? हाक बाबूला विचार आहे आहे बोलू कुठे ना.
हम्म तर आजच मित्रांनो पिटोरी गौरीचा आगमन पण आहे.
कुठे दे
तर आता आई इकडं बसले कुट्या घेऊन आणि आपण थोडंसं इकडशी जाऊन येऊ. आणि त्या अगोदर थोडंसं अगोदर हे गाव देखून घ्या. हे गली गली आहेत मस्त. आता मस्त डोरेमॉनचं चित्र काढलेलं आहे. आणि त्यावेळेस आपण गेल्या वेळेला इकडं गेलेलो डोंगरावर आणि डोंगरावरशी गाव दाखवलेलो. आता थोडंसं इकडशी दाखवतोय तुम्हाला. तर मोप दिवसांनी कुठे आलंय त्यामुळे फटाफट खपतंय. आणि असं वाटतं की आम्ही लवकर जाऊ घरा, लवकर संपल कुठे. आणि आता पायरी उतरते, पायरी देखा किती खराब झालेत. हो चिकट पण झालाय ना. तर काय गणपती नेताना परलं बिरलं तर
काय बघ मी पडलो ते हात मोडला म्हणून.
अरे बापरे,
आता.
रस्ता पूर्ण चिकट झालाय. आणि आपण आलो शेवटीला गावाच्या बाहेर. ही मस्त कौलारू घरा आणि या निसर्ग. थोडंसं जाऊया खालती अजून. ते इथे का एकदम गावाच्या बाहेर आले. हे शेवटचं घर तर आपण बंदच आहे. आणि इकडे एक घर आहे तर आपण बंदूच आहे. जास्तीत जास्त घरा गावाला बंदूच आहेत शक्यतो. आता गणपतीला वगैरे आली तर. आणि या निसर्ग आहे आणि या डोंगरावर एक मजगावचं गाव आहे. तिकडशी रस्ता आहे तिकडशी आणि त्या रस्त्यावरशी वरलचं पण गाव दिसतं, तो पण केव्हा तरी दाखवीन. आणि ही झाडं जाम वाढली त्यामुळे इकडं गाव आहे तो आपल्याला दिसणार नाही. झा गाव झाडांच्या तिकडं गाव आहे. आणि हे देखा महिला थोडेफार चालल्या तिकडं. आणि या सरकीने मी आता खालती आलो. या रस्त्याने अजिबात मी चाललो नाही, कडकड्यांचा खराब झाले ना तर येत नाही आलो, कारण जाम चिकट झाले. चालणारी माणसं नाही ना, त्यामुळे जाम चिकट झाले. दृश्य आहे. आणि आम्ही संध्याकाळच्या टायमात आलो जवला घेऊन, कारण आई मसल्यात गेलेली. थोडीशी गणपतीची वगैरे खरेदी केली, गणपतीसाठी जा काय लागतं साहित्य, अगरबत्ती वगैरे आणि बराच काय त्या घेऊन आली. त्याच्या जोडीला जवला पण घेऊन आली. आपल्या एसट्याने प्रवास केलो आणि आमच्या घरात साफसफाई चालू आहे, तीच मी करत होतो दिवसभर. आणि त्यानंतर आता इकडे आले, बहुतेक जाऊ संध्याकाळचं घर घरा साडेसहा सात वाजेपर्यंत. आणि आता आतना विकून झालं ना का मी कुंबले गावात जाऊ, तर इथनं मग कोंडावर आणि त्या गावांचा एक नवीन नवीन एरिया दाखवीन तुम्हाला. ऐसा पुढच्या व्हिडिओ पुढं असेल आपल्या या व्हिडिओत. तर ते का आता होल्यावर आले आणि या आंबाचं झाड, आंबाच्या झाडाच्या पाठीमागं मस्त निसर्ग आहे. का तरी इकडशी आपण खालती जाऊन तापण दाखवू, त्या पुढच्या व्हिडिओसाठी ठेवलं आहे. आणि इकडे ही घरात, इकडे गाव आहे पूर्ण. आणि आता नेट नेट चालतं, जिओ वोडाफोन नेटवर्कसाठी आता यावं लागतं, कारण गावात फक्त बी एस एन एलचा नेट चालतं. तर आपल्याकडे जिओ आणि वोडाफोन आहे, त्यामुळे आता यावं लागतं. तर बोलू या आपण दाखवावं तुम्हाला, मस्त निसर्ग आहे. औरो खपलो, औरो सर येले. आता कुंबळे गावात आलो आम्ही.
आणि थोडीशी मंदिरला रेल्यात आणि कुंभले गाव.
काय हा? हो
आता साडेपाच वाजेपर्यंत आयल्या कुंभले गावात. थोडीशी झेमणी आली तिकडे, दिसत असेल चेहऱ्यावर तुम्हाला वरलच्या गावात. आणि थोडंसं यो गाव आता दाखवायचं आहे तुम्हाला वेगळ्या अँगलनी. तर आज आहे ना आपण ज्या रस्त्याने नेहमी येत असतो तिकडं थोडंसं जाऊया, तिकडं कैसा आहे तर दाखवीन तुम्हाला आता. तर या रस्त्याने जाऊच्या आधी यो ऐसो गाव आहे मस्त. आणि तथा आय आहे आता जाल गावात तो शहर आपण देखून घेऊया इकूनचो इकूनची साईट. त्या देखा एकदम जवळच तिथे का आय चाललंय. आणि या आतमध्ये फिराव आतमध्ये शिरावला गेट आहे यो कुंभे गावांचं. आणि एकदम जवळच जे आहे फार्म हाऊस, थोडंसं चालत आले फक्त लीला फार्म म्हणून आहे. तिथं आता कोण दिसे ना आतमध्ये, थोडीशी बाहेरची व्हिडिओ घेऊ. हे देखा तर मस्त असं बनवलेलं आहे गार्डन आणि एक छोटूसा घर आहे. तैसा मस्त रेवसाठी बनवलेला आहे. आतमध्ये असतील माणसं, आपण आतमध्ये नका जाऊयात, आपण थोडंसं पुढे जाऊयात. इकडे एक देखा मस्त धबधबा दिसत आहेत ना, वॉटरफॉल पूर्ण ऐसा निसर्ग दिसतंय समोरच. म्हणजे तर येणारे माणसं मस्त निसर्ग एन्जॉय करत असतील. आता थोडंसं पुढे जाऊयात. वाह, या काही दृश्य दिसतंय आता, एकदम मस्त फील होल आपल्याला असली कोकण. ते काका चालल्यात ढोरा घेऊन, मामा ढोरा घेऊन गेलेला काय. ते का आणखीन पुढं थोडंसं जात होतो तवरत आलो पाऊस, तर आले मी रिटर्न धावत पलात. ते का आता सहा वाजल्यात आणि घड्याळ पण नाही आणलं. सहा वाजून गेल्यात आणि अजून पाऊस पडतंय. आणि आता तर त्या घराशी आले. ते का आता कोलिम खपून भिजात येत आहे, जोरात पाऊस आलो. ये लवकर, खपलो शेवटीला खपलंय.
हो चल.
नियकांची भाजी आणल्यास,
दारची
दारची भाजी कोणी दिली?
नवऱ्या मावशाने
हम्म आणि आमच्या आईची कष्टाची मेहनत.
दर्शन आहे मावशीची आई.
हा अरे निमावणीचा फोन आला तो गौर हानाव जावाचा आहे ना.
दर्शन मावशी. हो.
मित्रांनो जवला पण झालंय, सव्वा सहा वाजेपर्यंत खपलंय, जवला विकून झालंय. आणि आता आम्ही निघू घरा. त्यामुळे या व्हिडिओत औराच इकूनचा जो भाग राहिले ना तो केव्हा तरी नेक्स्ट नेक्स्ट नाही कंच्या तरी व्हिडिओत मी तुम्हाला दाखवेन. या व्हिडिओत औराच. व्हिडिओ कशी वाटली तर कमेंट करून सांगा. आवडली असली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटू लवकरच आपण पुढच्या व्हिडिओत. आणि आता आई घरा गेली का जाल गौर हनावला. तर चला टाटा बाय बाय.